उल्हासनगरमध्ये शिवसेनेकडून समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांच्याविरोधात निदर्शनं करण्यात आली आहेत. अबू आझमी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलीस ठाण्यात निवेदन देऊन करण्यात आली आहे. औरंगजेब हा चांगला प्रशासक होता असं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं होतं. त्यावरून शिवसेनेनं त्यांच्याविरोधात आक्रमक भूमिका घेत त्यांचा निषेध केलाय. उल्हासनगरच्या कॅम्प चार ओटी चौकात शिवसेनेकडून अबू आझमींच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसंच त्यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदन देऊन केली आहे. अबू आझमी जर औरंगजेबाचं समर्थन करत असेल तर त्याला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा यावेळी शिवसैनिकांनी दिलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्राचं भूमीमध्ये राहणारा एक देशद्रोही अबू आझमी अफजल खानाचा वावा करतो, त्याची तारीफ करतो. त्या अफजल खानाने या महाराष्ट्रावर चाल करून आला. महाराष्ट्राचे जे आपले हिंदूंचे देवदैवत आहेत ते उद्ध्वस्त केली. हिंदू धर्माचा उद्ध्वस्त करण्याचा कट कारस्थान करणाऱ्या अफजल खानाचा वावा करणारा हा अबू आझमी, या अबू आझमीवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला अटक झाली पाहिजे अशी मागणी करणारं निवेदन आम्ही आज इथे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना शिवसेनेच्या वतीने दिलंय आणि शिवसेनेने त्यांना अटक करायची मागणी केलेली आहे.
त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात म्हणजे औरंगजेबाच्या बाजूनी तो बोलला गेला आणि जर आमच्या महाराजांच्या विरोधात असं कुणी बोलत असेल तर त्याला महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही आहे. म्हणून आज उल्हासनगरच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आम्ही महिला आघाडी आणि शिवसेना उल्हासनगर शहर शाखेच्या वतीने उल्हा विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की अबू आझमीवर गुन्हा गुन्हा दाखल करावा आणि त्याला अटक करण्यात यावी. कारण छत्रपतींचा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांनी कट रचला औरंगजेबाने आणि छत्रपती संभाजी महाराजांचा ज्यांनी दुःखद अंत केला, अशा औरंगजेबाच्या जर चांगुलपणाचं बोलत असेल अबू आझमी तर त्याला गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे, अशी आम्ही मागणी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला केलेली आहे शिवसेनेच्या वतीने.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.